नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. महाराष्ट्र weather update. राज्यभरात वळवाच्या पावसाचा कहर, अनेक जिल्ह्यांना झोडपलं. पुढील तीन दिवस सतर्कतेचा इशारा. I am डीचा अंदाज काय, पाहूया सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यासह देशभरात हवामानात मोठे बदल होत असल्याचे बघायला मिळत आहे. अशातच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना वळवाच्या पावसानं अक्षरशः झोडपून काढलं आहे. गेल्या काही दिवसापासून सतत सुरू असलेल्या पावसाने बळीराजासह सर्वसामान्यांची एकच तारांबळ उडवली आहे. किंबहुना पुढील तीन दिवस राज्यातील बहुतांश भागात पावसासह सोसाट्याच्या वाऱ्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर देशभरात पुढील तीन दिवस जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. संभाव्य परिस्थिती लक्षात घेता सऱ्यांनी सुरक्षतेच्या अनुषंगाने योग्य ती खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडील काही भागामध्ये, अंदमान समुद्राच्या दक्षिणेकडील भाग, निकोबार बेटे आणि अंदमान समुद्राच्या उत्तर भागातून नैऋत्य मान्सून दाखल झाला आहे. अशातच बंगालच्या उपसागरात तेवीस मे ते अठ्ठावीस मे या दरम्यान प्रचंड वेगाने चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याच दरम्यान संभाव्य चक्रीवादळामुळे सो सोळा ते अठरा मे दरम्यान बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. कर्नाटकात मान्सूनपूर्व वादळी सरी कोसळण्याची शक्यता असून काही भागात विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. यामुळे जनतेला आणि विशेषतः शेतकऱ्यांना काळजीपूर्वक पावले उचलावी लागणार आहेत. तळकोकणात सलग तिसऱ्या दिवशीही अवकाळी पाऊस. राज्यात वळिवाच्या पावसाचा कहर सुरू असताना याचा फटका तळकोकणालाही बसला आहे. सिंधुदुर्गातील वैभववाडीत जोरदार वळिवाच्या पावसाने हजेरी लावली. एकीकडे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी बळीराजाला आर्थिक फटका सहन करावा लागणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.